नमस्कार मित्रांनो, तर येणाऱ्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, जो फास्ट फूडचा टास्क आहे त्यामध्ये सूरज चव्हाण एकटा सर्व दोन्हीच टीमला कसा भारी पडत आहे. त्याचं होतं असं की ज्यावेळेस सूरजला टास्कमध्ये लास्टून फर्स्ट नंबर मिळतो त्यावेळेस त्याचं टीम ए म्हणजे अरबाजची टीम त्याचं फास्ट फूड हिसकावून घेते आणि सरळ आपला मोर्चा निखिलकडे वळवते, म्हणजे त्याचं पण आता त्यांना काढून घ्यायचं असतं. पण सूरजला एवढा राग आलेला असतो, तो पहिला जान्हवीकडील सगळे फ्रेंच फ्राईज काढून घेतो. त्यावेळेस वैभव त्याला आडवा जातो, त्यावेळेस वैभवलाही तो सडेतोड उत्तर देऊन गप्प करतो. त्यानंतर जेव्हा निक्कीचे फ्रेंच फ्राईज काढून घेणार असतो त्यावेळेस अरबाज आडवा येतो. अरबाज आणि सूरजची आपल्याला खूपच फायटिंग इथे पाहायला मिळत आहे. सूरज अरबाजवर हातही उचलतो पण तो स्वतःवर कंट्रोल करतो. सूरजचं हे रुद्ररूप सर्वांनाच आश्चर्याचा धक्का देणार आहे. तो म्हणलेलाही होता की मला कॅप्टन व्हायचंच आहे, त्यामुळेच त्यानं घातलेला राडा खूपच इंटरेस्टिंग आहे. सूरजनं घेतलेला कॅप्टन्सीसाठीचा हा रौद्र अवतार इथे आपल्याला आजच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याने घातलेला राडा खूपच खतरनाक होता. अशाच नवनवीन प्रोमोसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.